अनादी काळात सृष्टीवर संकट कोसळले होते. राक्षसराज रक्तबीजाने आपल्या अमर्याद शक्तीने प्राण्यांना आणि देवतांना त्रस्त केले होते. रक्तबीजाची शक्ती अनोखी होती. त्याच्या रक्ताचा प्रत्येक थेंब जमिनीवर पडला की त्यातून एक नवीन राक्षस निर्माण होत असे. देवता आणि मानव त्याला रोखण्यात अयशस्वी ठरत होते. निराशेने ग्रस्त देवांनी देवी दुर्गेकडे मदतीची विनंती केली. दुर्गेने काली मातेला आवाहन केले. ती देवीच्या भयंकर आणि उग्र रूपात प्रकट झाली. काळ्या अंधारात झाकलेली तिच्या डोळ्यात प्रचंड क्रोध जळत होता. कालीमाता रुद्र रूप घेऊन रणभूमीवर आली. तिचा आवेश वादळासारखा होता. रक्तबीजाच्या सैन्याला ती एकामागोमाग एक नष्ट करत गेली. त्याच्या रक्ताचा एकही थेंब तिने जमिनीवर पडू दिला नाही. रक्तबीजाचा पराभव केल्यानंतर सुद्धा काली मातेचा क्रोध शांत झाला नाही. तिचं विनाशाचा तांडव नृत्य सुरूच राहिलं, ज्यामुळे सृष्टीची घडी विस्कळीत होऊ लागली. पर्वत कोसळू लागले, नद्या उलट प्रवाहाने वाहू लागल्या आणि शततारका मंदावल्या. संपूर्ण ब्रह्मांड विनाशाच्या उंबरठ्यावर पोहोचलं होतं. देवता भयभीत झाले आणि त्यांनी समस्या सोडवण्यासाठी सभा घेतली. ब्रह्मा, विष्णू आणि इतर देवांनी एकच तोडगा बघितला. भगवान शिवच काली मातेला शांत करू शकतो. पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये काली माता की जय असे नक्की लिहा आणि sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजेच अशाच नवनवीन कथा तुम्हाला या चॅनलवर रोज ऐकायला मिळतील. आता कथेमध्ये पुढे जाऊया. कैलास पर्वतावर ध्यानस्थ असलेल्या भगवान शिवाने ही आपत्ती ओळखली. आपल्या ध्यानातून बाहेर येत त्यांनी त्वरित काली मातेला रोखण्याचा निर्णय घेतला. काली मातेच्या तांडवाच्या वेळी तिचं रौद्ररूप आणि तिच्या शक्तीचं उग्र नृत्य पाहून सृष्टी हादरून गेली होती. तिच्या प्रत्येक पावलाने पृथ्वी थरथरत होती आणि तिचं हसणं संपूर्ण आकाशात फिरत होतं. भगवान शिव तिला थांबवण्यासाठी तिच्या समोर उभे राहिले. सर्व देवता स्तब्ध होऊन बघत होते. काली मातेच्या उग्रतेसमोर उभं राहणं खूप धोकादायक होतं. पण भगवान शिव नेहमीप्रमाणे शांत आणि स्थिर उभे होते. काली मातेचं नृत्य चालू असताना भगवान शिव तिच्या पायाखाली झोपले. तिचं एक पाऊल थेट भगवान शिवांच्या छातीवर पडलं. त्या क्षणी काली माता थांबली. तिच्या रागाने भरलेल्या डोळ्यांनी भगवान शिवाचा शांत चेहरा पाहिला. ती चमकून गेली. ती तिच्या प्रिय भगवान शिवाला त्रास देणार होती हे जाणून तिला दुःख झालं.
काली मातेचं रौद्र रूप संथ झालं. तिच्या मनात खेद आणि विनम्रता जागी झाली. ती भगवान शिवाच्या पुढे लीन झाली. पण शिवांनी तिला ओरडले नाही, तर त्यांचा हात पुढे केला. ते म्हणाले, काली, त्यांच्या आवाजात अनंत शांती होती, तुझी शक्ती अद्वितीय आहे, पण प्रत्येक शक्तीला उद्देशाची गरज असते. आपण एकत्र नृत्य करूया, विनाशासाठी नाही, तर सृष्टीच्या संतुलनासाठी करूया. आणि त्या क्षणापासून भगवान शिव आणि काली मातेचं नृत्य सुरू झालं. भगवान शिवांच्या आनंद तांडवाने काली मातेच्या उग्र नृत्याशी एकरूप होऊन एका नवीन तालाचा जन्म झाला. हा नृत्य विनाश आणि सृष्टीचा, पुरुष आणि स्त्री ऊर्जेचा, अंधकार आणि प्रकाशाचा संगम होता. त्यांच्या नृत्यामधून ब्रह्मांड पुन्हा सावरलं. कालीमातेच्या उग्रतेला भगवान शिवाच्या शांततेचा आधार मिळाला होता आणि भगवान शिवाच्या स्थिरतेला कालीमातेच्या ऊर्जेने सजीवता प्राप्त झाली. तारका पुन्हा तेजस्वी झाल्या, नद्या त्यांच्या योग्य प्रवाहाने वाहू लागल्या आणि पर्वत स्थिर झाले. देवतांनी हा अद्भुत संगम पाहून आनंद व्यक्त केला. नृत्य संपल्यावर कालीमाता शांत आणि तेजस्वी रूपात भगवान शिवाजवळ उभी राहिली. त्यांनी एकत्र ब्रह्मांडाला स्थैर्य दिलं. देवतांनी त्या दोघांना वंदन केलं आणि त्यांच्या युगलतेचा अर्थ समजून घेतला. हे नृत्य फक्त नृत्य नव्हतं, तर सृष्टीच्या पुनर्निर्मितीचं एक महान कर्तृत्व होतं. विनाशानंतर सृष्टीचा जन्म होतो, हे या नृत्यामधून सृष्टीने शिकलं. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये हर हर महादेव असे लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.